Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
सांगलीमध्ये राम मंदिराच्या अक्षता कलशची भव्य शोभायात्रा. सांगलीमध्ये राम मंदिराच्या अक्षदाची भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. संत, वारकरी, टाळकरी तसेच ढोल पथक, महिला तसेच सर्व राम भक्त मोठ्या संख्येने यात उपस्थित होते. सांगलीतून मारुती मंदिरपासून ते राम मंदिरपर्यंत रस्ता सर्व राम नामाने गजबजून गेला होता. तसेच सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेही उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात केला होता. भिलवडी विभाग प्रतिनिधी सचिन पाटील.
राम मंदिर झालं पाहिजे. आम्ही सर्व जनता पालकमंत्री मोदी साहेबांना धन्यवाद देतो, अमित शाह साहेबांना धन्यवाद देतो आम्ही, की आपण ही इच्छा त्या लोकांनी प्रकट केली. काही डुया गेल्या यामध्ये आणि ही इच्छा 22 तारखेला एक भारत मातेच्या सुवर्ण पानावर सुवर्ण अक्षराने लिहाव्याची ही घटना आहे. 22 तारखेला हे राम मंदिर सगळ्यांना, अयोध्येतलं सगळ्यांना रामलल्लांचा स्थापना होऊन सगळ्यांना दर्शनासाठी उपलब्ध होणार आहे. त्याच पद्धतीनं अयोध्यातून आलेले अक्षता तांदूळ हे सगळ्या घरोघरी पोचावेत आणि 22 तारखेला त्याचं पूजन व्हावं, त्या पद्धतीने एक निमंत्रण आपल्याला सगळ्यांना केलेलं आहे. त्यामुळे निश्चित 22 तारखेचा सोहळा हा जगभर, भारतवर्ष, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक घरात आपलं हे तांदूळ, हे अक्षत असतील, हे जर आपलं आपल्या देवावरती आपण पूजन करायचं आहे आणि राम हा जन्म साजरा करायचा आहे, या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवलेला आहे. आज आमच्या सांगलीमध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा झाला की जेणेकरून हे कलश आले, त्या कलशामध्ये जे अक्षता आहेत त्या आता इथून पुढं आरती झाली, आता पुढं ते सगळ्या घरोघरी वाटायचा उपक्रम सगळे कार्यकर्ते, सगळे नेते मंडळी, आमचे ज्येष्ठ नागरिक, संघाचे आमचे सगळे लोक असतील, त्यांनी सगळ्यांनी हा उपक्रम राबवतील, सगळे आम्ही राबवू. आणि त्या पद्धतीने 22 तारखेला जे रामलल्लांची स्थापना होते, त्यांचा जन्मदिवस स्थापना होतो, त्यासाठी आम्ही सगळे तयार राहू, त्यांच्या स्वागताला आम्ही तयार राहू, एवढंच मी आपल्याला सांगतो. सगळ्या नागरिकांनी जिल्ह्याच्या याचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा, एवढीच माझी विनंती. धन्यवाद.